Live Maharashtra Times news चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. Live Maharashtra police time प्रत्येक जिल्ह्यात व तालुक्यात व प्रत्येक खेडेगावात प्रतिनिधी नेमणे आहे. संपर्क प्राचार्य doctor S K Gaikwad, mobile number अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन या क्रमांकावर संपर्क साधावा. अन्यायाच्या विरोधात झगडणारे व न्यायाला वाचा फोडणारे, अन्यायावरती मात करणारे, अन्यायाला फुंकर घालणारे एकमेव लाईव्ह महाराष्ट्र पोलीस टाइम्स. सरकार मान्य प्रवेश देणे चालू आहे. Abhinav College of Medical Research Education and Engineering Management, Solapur या कॉलेजमध्ये विविध कोर्सेसना प्रवेश देणे चालू आहे. महालक्ष्मीनगर शासकीय I T I कॉलेजच्या पाठीमागे, Vijapur road, Solapur. Mobile number अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन. मुलींच्या लग्नासाठी सरकार देणार पैसे, जाणून घ्या कोणाला होणार फायदा. महाराष्ट्रात एकनाथ शिंदे यांचे प्रतिनिधित्व करणारे महायुती सरकार कन्यादान योजना राबवत आहे. गरीब, गरजू आणि निराधार कुटुंबातील मुलींच्या लग्नाच्या खर्चात आर्थिक मदत देण्याच्या उद्देशाने ही योजना सुरू करण्यात आली होती. शासनामार्फत राबविण्यात येत असलेल्या या योजनेचा आतापर्यंत मोठ्या प्रमाणात कुटुंबांना लाभ झाला आहे. कन्यादान योजनेचे उद्दिष्ट, कन्यादान योजनेसाठी पात्रता, कन्यादान योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काही काळापूर्वी कन्यादान योजनेच्या मदत रकमेत वाढ करण्याची घोषणा केली होती. कन्यादान योजनेअंतर्गत देण्यात येणारी आर्थिक मदत दहा हजार रुपयांवरून पंचवीस हजार रुपये करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत निधी वाढवण्याचे या योजनेअंतर्गत निधी वाढवण्याचे महाराष्ट्र शिंदे सरकारचे उद्दिष्ट आहे की विवाहादरम्यान कुटुंबावर पडणारा आर्थिक भार कमी करणे आणि राज्यातील मुलींच्या कल्याणासाठी मदत करणे. कन्यादान योजनेअंतर्गत पूर्वी गरीब, गरजू आणि निराधार कुटुंबातील आणि निराधार कुटुंबातील मुलींच्या लग्नासाठी घरगुती साहित्य आणि सामूहिक विवाह खर्चासाठी दहा हजार रुपये दिले जात होते. परंतु शिंदे सरकारने ही रक्कम वाढवून पंचवीस हजार रुपये केली आहे, ज्यामुळे गरीब आणि निराधार कुटुंबांना मोठी मदत मिळावी. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची मोठी घोषणा, मुलींना मिळणार एक लाख रुपये. कन्यादान योजनेचे उद्दिष्ट. कन्यादान योजनेचे उद्देश विवाह समारंभात कुटुंबावर पडणारा आर्थिक ताण कमी करून महिलांना सक्षम बनवणे आहे. हे विशेषतः कमी उत्पन्न असलेल्या कुटुंबासाठी महत्त्वाचे आहे.
वाढीव रक्कम समारंभ, कपडे, दागिने आणि इतर पारंपरिक व्यवस्था यासारखे खर्च पूर्ण करण्यास मदत करेल. कन्यादान योजनेसाठी पात्रता निवास: मुलींचे कुटुंब महाराष्ट्रातील रहिवासी असावे. कन्यादान योजनेसाठी पात्रता निवास: मुलीचे कुटुंब महाराष्ट्रातील रहिवासी असावे. उत्पन्न: ही योजना कमी उत्पन्न असलेल्या किंवा आर्थिकदृष्ट्या वंचित कुटुंबासाठी आहे. विवाह नोंदणी: विवाहाची नोंदणी संबंधित अधिकाऱ्यांकडे करणे आवश्यक आहे. तुम्ही कन्यादान योजनेबद्दल अधिक माहिती S J S A dot Maharashtra dot G O V dot in या अधिकृत वेबसाईटवर मिळवू शकता. कन्यादान योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे: आवेदन अर्ज, पती पत्नीचे ओळखपत्र, अर्जदारांचे आधार कार्ड, पत्त्याचा पुरावा, दारिद्र्य रेषेखालील प्रमाणपत्र, विवाह नोंदणी प्रमाणपत्र, उत्पन्न प्रमाणपत्र, पासपोर्ट आकार फोटो.